रायगडच्या रोहाअष्टमी येथील एम्पायर प्लाझा, भुवनेश्वर येथील चैतन्य अपार्टमेंट, नेहरूनगर हद्दीतील सुयोग अपार्टमेंट अशा तीन बिल्डिंगच्या सहा ठिकाणी 1 ते 2 तासाच्या आत 26 मार्च रोजी संध्याकाळच्या वेळेत भर दिवसा एकाच वेळी सहा चोऱ्या झाल्याने रोहा पोलीस स्टेशन समोर चोरट्याचे आव्हान निर्माण झाले होते. घटनेची पोलिसांनी गंभीर दखल घेत तपासणीचा वेग वाढवला. यंत्रणा फिरवत 100हून अधिक सीसीटीव्ही फुटेजच्या सहाय्याने आरोपीला शोधण्यात पोलिसांना यश आले आहे. रोहित चेतन शेट्टी, वय वर्ष 25, राहणार मुंब्रा, त्याची मुस्लिम पत्नी व अफानी साथीदार अशा तीन आरोपींना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. आरोपीने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली, परंतु पोलिसांनी आपल्या खाक्या दाखवित असता त्यांनी केलेले घरफोडी व चोरीची कबुली दिली. यामध्ये मुख्य आरोपीसह त्याची पत्नी व अन्य एक साथीदार व सोने विकत घेणारा व्यापारी असे एकूण चार आरोपी पोलिसांनी ताब्यात घेऊन कोर्टामध्ये हजर केले असून अधिकचा तपास रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील व त्यांची टीम करत असल्याची माहिती पोलिसांनी दिली.
झालेल्या चोरीबाबत माननीय IG sir Shri Darade sir, माननीय सोमनाथ गार्गे साहेब, माननीय SP साहेब रायगड, माननीय ॲडिशनल SP sir Shri Shivtare साहेब आणि माननीय DYSP साहेब श्री दौंडकर साहेब यांनी केलेल्या मार्गदर्शनानुसार सदर चोरीचे CCTV footage, त्यांचे याय जायचे मार्ग हे सगळे चेक केले. जवळजवळ एक 101 CCTV footage पाहून तो आरोपी कुठून आला, कसा आला, कुठे आला, कशा चोऱ्या केल्या यावर अभ्यास केला. आमचे PSI खतीब साहेब यांनी आणि API Rawde साहेब या दोघांनी मिळून त्याचा अभ्यास केला आणि त्यांची टीम त्या अभ्यास करून एक्झॅक्टली कशी चोरी झाली, कसा आरोपी आला, कुठून कुठे गेला याचा पूर्ण बारकाईने अभ्यास केल्यानंतर सदर आरोपीच्या जवळ आम्ही गेलोच होतो, पण त्यापूर्वीच नवी मुंबईवाल्यांकडे पण एक चोरी झाली, त्यांनी त्या ताब्यात घेतलं होतं. त्यांच्या ताब्यातून मग आम्ही त्याचा माननीय न्यायालयाच्या आदेशाने आम्ही त्यांचा ताबा घेऊन परत त्यांच्याकडे आमच्या गुन्ह्याच्या संदर्भात ज्या 6च्या 6 घरफोड्या होत्या, लागोपाठ केल्या होत्या, त्या घरफोड्यांचा आम्ही अभ्यास करून त्याला ताब्यात घेतला. ताब्यात घेतल्यानंतर जेव्हा ह्या चोरीतला माल रिकवर करायची वेळ आली तेव्हा असं लक्षात आलं की त्याची बायकोसुद्धा त्याच्यामध्ये सामील आहे. जी चोरी केलेला माल जो होता, जे काही सोनं, मंगळसूत्र, कानातले <clears throat> वगैरे जे होते ते त्यांनी त्याच्या बायकोकडे सुपूर्द केले होते. बायकोनी आफान म्हणून एक व्यक्ती आहे त्याच्यासोबत जाऊन तिने ते डोंगरीच्या बाजारात विकले होतं. तर तसा त्याचा रूट आम्ही घेऊन अथक प्रयत्न करून टीम म्हणजे जवळजवळ 8 दिवस काम करते. 8 दिवस काम करून एक्झॅक्टली कुठं दागिने विकले, काय विकले ते बघितलं, त्या ज्वेलर्सला आरोपी केला आणि ते <clears throat> बऱ्यापैकी आम्ही त्याचे गेलेला माल चोरीस तो पूर्णपणे आम्ही रिकवर केलेला आहे.
जर आरोपीचं काय नाव आहे आणि कुठल्या ठिकाणी रहिवासी?
एक आरोपी जो आहे रोहित चेतन शेट्टी म्हणून आहे, तो राहणारा मुंब्र्याचा आहे. त्याची बायकोसुद्धा, हा हिंदू आहे, बायको त्याची मुस्लिम आहे आणि तो अफान म्हणून तो एक त्यांचा साथीदार आहे. तर हे राहणारे सगळे मुंब्र्यामधले आहेत. कधी मुंब्र्यात राहतो, कधी मुंबईत राहतो, असं नेहमी ठिकाणं बदलत असतो.
आपण केलेल्या त्यांची वस्तूची चोरी केली याचा मुद्दा आपण ताब्यात घेतलेला आहे का?
हो, तो सर्व मुद्देमाल घेतलेला आहे ताब्यामध्ये.
आणि आत्ता सध्या त्यांना पोलीस स्टेशन की त्याला माननीय न्यायालयाने कशा पद्धतीने त्यांना पुढचे स्थानिक दिली?
त्याच्याही एकदा नाही दोन वेळा आम्ही PC घेतली. त्या PCच्या दरम्यान आम्ही पूर्ण तपास केलेला आहे. तपास केल्यानंतर आज रोजी त्याची न्यायालयीन कस्टडी मंजूर झालेली आहे.